Nagpur Gynaec Society, Nagpur Obstetrics and Gynaecological Society यांचं पद जे असतं, म्हणजे प्रेसिडेंटशिप असतं, ते स्थापना असते, इन्स्टॉलेशन सेरेमनी जे असतं, तर ते यावेळेस सात तारखेला, सात एप्रिलला आपण आयोजित केलेली आहे हॉटेल सेंटर पॉईंटमध्ये. गाडे यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये या संस्थेचं मी अध्यक्ष म्हणून पदभार सांभाळतो आहे. या अगोदर डॉक्टर सुषमा देशमुख या पदाधिकारी होत्या या पदावर. माझ्यासोबत माझे सहयोगी डॉक्टर रुजुता फुके, ज्या असोसिएट प्रोफेसर आहेत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, त्या आहेत.
नमस्कार.
ट्रेझरर म्हणून आहेत डॉक्टर नीता सप्रे, डॉक्टर शिवांगी जहागीरदार. ऑफिस बेअररची सगळ्यांची जी लिस्ट आहे तर ती तुम्हाला मी ऑलरेडी प्रेस नोटमध्ये दिलं सोबत.
सर, तुमचा एम?
तो एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पंचवीसपर्यंत हा कार्यकाळ राहणार आहे. यामध्ये मी माझं एक थीम आहे यावर्षीची, जी wellness wellness of the woman he team theme ठेवलेली आहे. ही थीम आहे आमची. तर याच्यामध्ये असं आहे की जी स्त्री असते, प्रत्येक स्त्री ही लहानपण म्हणजे बाळपण जे असतं तर ते गायनेकोलॉजिस्टच्या अंडरमध्ये येत नाही. पौगंडावस्था, नंतर प्रेग्नन्सी आणि मेनोपॉज ह्या तीन ट्रान्सफॉर्मेशनल झोनमधून त्या जातात. या प्रत्येक स्टेजच्या ज्या काही आजार असतो तो लवकरात लवकर डिटेक्ट करणं, त्याच्यावरती प्रॉपर मॅनेजमेंट काय व्हायला पाहिजे याचं एव्हिडन्स बेस्ड मॅनेजमेंट, की आता जगामध्ये काय ट्रीटमेंट चालू आहे आणि आपण त्यांना काय देतो आहे आणि काय द्यायला पाहिजे, ही आपण यावेळेस याच्यावर भर देणार आहे. तर we are planning for evidence based management. त्यासाठी ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही एक प्रयोगशाळा ऑर्गनाईज करणार आहे, कॉन्फरन्स ऑर्गनाईज करणार आहे, ज्याचं नाव आहे बर्थकॉन.
Birth birth
B हां B
C O R N. C O N.
B I R T H C O
C O N.
B I R T H C O N, birth.
C O N.
तर त्यामध्ये डिलिव्हरीज आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढं काही कॉम्प्लिकेशन्स असतात किंवा त्याला कसं मॅनेज करायला पाहिजे याच्या प्रयोगशाळा याचं कार्यशाळा आपण आयोजित करणार आहे.
For doctors.
फॉर पॅरामेडिक्स आम्ही त्यामध्ये काही काही एक सेशन ठेवणार आहे आम्ही त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये पॅरामेडिक्स लोकांना पण ऑर्गन हे करणार आहे. तसेच काही ज्या जे आता ड्यू आहे प्रेग्नन्सीसाठी किंवा डिलिव्हरीसाठी त्या मातांना पण असं बोलवून त्यांना आम्ही मार्गदर्शन करणार आहे. ही जे आहे तर त्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये मॅडम असल्यामुळे आम्ही त्यांच्या जे ओ पी डी असते त्या ठिकाणी पण आम्ही असे कार्यक्रम ऑर्गनाय ऑर्गनाईज करणार आहोत. याच्यामध्ये नॅशनल लेवलचे फॅकल्टीज आपल्याला आपल्या नागपुरात येतील आणि ते आपल्याला त्यांचे best of the best skill आणि त्यांचे एक्सपिरियन्स आपल्याशी शेअर करतील आणि त्याच्यामुळे विदर्भातल्या सर्व गायनेकोलॉजिस्टचा किंवा जे प्रॅक्टिसिंग गायनेकोलॉजिस्ट आहेत त्यांना याचा मोठा फायदा होणार आहे.
नॅशनलाइज किती लोक येणार आहेत?
नॅशनल मॅडम अजून आता ठरवलेलं नाही अजून, पण ॲटलिस्ट दहा पंधरा लोक तरी आरामात येतील मॅडम, सगळीकडे वेगवेगळ्या फील्डचे. एक तर म्हणजे की आता टेस्ट ट्यूब बेबी सेंटर्स बरेच चालू झालेले आहेत आणि इन्फर्टिलिटीचा इन्सिडन्स वाढल्यामुळे I V F प्रेग्नन्सीज वाढलेले आहेत. त्याच्यामुळे काय होतं की जे प्लॅसेंटेशन असतात म्हणजे जे बाळाचं आवळ असतं तर ते ॲबनॉर्मल ठिकाणी चिपकतं, त्याला ॲबनॉर्मल प्लॅसेंटेशन म्हणतात आपण, त्याच्यामुळे गुंतागुंती जास्त वाढतात. दुसरं आहे की ॲडव्हान्स एजमध्ये जनरली जसं पस्तीस वर्षानंतर किंवा चाळीस वर्षानंतर फिमेल्स प्रेग्नंट राहतात I V एफमुळे, त्याच्यामुळे कसं त्यांचे ब्लड प्रेशर वाढायचे, हायपर टेन्शनचे चान्सेस जास्त असतात, डायबिटीज होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि त्याच्यामुळे मग ह्या गुंतागुंती जास्त वाढतात. त्याच्यामुळे मग डिफिकल्ट सिझेरियन सेक्शन असतात, म्हणजे जे सिझेरियन करताना डिफिकल्टी येतं, त्याच्यामुळे आपल्याला ही प्रयोगशाळा आपण ऑर्गनाईज करणार आहोत आणि याच्यामुळे याचा सगळ्यात जास्त फायदा त्या लोकांना होणार आहे.
डाय.
तर तुम्हाला म्हणायचं की नंतर कंटिन्युएशनमध्ये किती लोकांना राहिलं, तर around like twenty five to thirty percent पेशंटमध्येच समोर जाऊन डायबिटीज होऊ शकतो ओव्हर the period, त्याला टायपेशनमध्ये त्या नॉर्मल होऊन जातात. आणि तुमचं जर लाईफस्टाईल चांगली असेल, जेवणाची जी हे आहे, जेवणाचं जेवणामधलं जे शुगर कंटेंट आहे ते जर तुम्ही रेस्ट्रिक्ट ठेवलं, एक्झरसाईज बरोबर ठेवल्या तर तुम्हाला तो अवॉइड करता येतो.
To uh, have a dialogue with them when they are absolutely normal, when they when the problem has yet to start or it has not uh, developed, right? So uh, uh, focusing on the physiological needs of the patient, that is uh, when they don't have any problems, that is the uh, we, what we can say, that's a preventive measure, right? So when she develops the problems, naturally she's going to go to a doctor. But as a doctor, it's our responsibility to address that problems when it is yet to begin. Right, so that is very important. And unfortunately, we do not get such patients, but uh, like sir said, Uh, with the help of school health programs, we can reach out to those girls, those adolescent girls who actually are not very ready to come forward and ask us the questions. So it's our experience that whenever we go to some schools and we conduct such programs, these girls, they come to us after the session is over and they ask their problems, right? So that is a very good method of interacting with those girls, and they open up, they come, and then we, we come to know that they have so many problems, they have so many questions, they have so many doubts. So we are there to address that, and that's a very good actually initiative. That's a very good, um, kind of a interaction that we, uh, experience there when we go there.
Last, uh, year, last one year, uh, we are conducting school health. We are going to uh, private schools, government schools, uh, monthly three or four, uh, uh, weekly three or four gynecologists visiting uh, a particular sc- uh, uh, particular schools in that locality area, and uh, we educate them about the menstruation, how to keep the hygiene also. So this is the school health program, and as per the government of India, uh, now they have started developing uh, mm, uh, this uh, vaccination program also for the young adolescents girls. So this year I am starting as an N O G S president, I am starting a mission, that is uh, Mission Kavach program. So this Mission Kavach is a uh, the name labeled by me uh, for this, uh, this tenuous activity, and under this activity we make the aware, make awareness of the how this cervical cancer develops in a woman. Like it causes mainly because of the uh, H P V vaccine, uh, H P V virus, and uh, if you prevent that vac-, uh, virus from uh, getting, uh, um, or we prevent, uh, we create antibodies in the, uh, that um, girl uh, uh, about that uh, virus, then we can prevent the uh, cervicitis and then later on uh, malignancy in that girl. So uh, like this, uh, Doctor Uh, uh, <clears throat> Sitaraman, um, in, in the February month, uh, she noted that uh, they will, uh, the government of India will start this uh, uh, vaccination program, that is cervical vaccination uh, program. So we are doing this, we are spreading the awareness, and we are giving, giving this vaccine at a lowest cost, that is affordable uh, uh, cost vaccine to the needy, uh, all the girls. We are trying to uh, go to the villages also. We will go there, um, create their awareness of the C A cervix, cancer cervix, and try to give the vaccinations at the affordable rate.
Sir, क्या ये भी कहा जाता है कि सर्वे के अनुसार कि जैसा अभी वैक्सीनेशन जो हुआ।